पंढरीचा वारकरी हो, वारी चुकून दे हरी. देवा, हे काम तुझ्याकडे आहे, पण मला वाटतं कारण या पंढरीच्या वारीमध्ये काय नाही, शब्द नाहीत आता माझ्याकडे भगवंता. आणि ती गोष्ट मला प्राप्त होण्याकरता, अखंड प्रेमाचा कल्लोळ अनुभवण्याकरता हा वेळ पडली तर होई न भिकारी पंढरीचा वारकरी. आणि पूर्वी काय अशा पंक्ती मिळत नव्हते महाराज. तुकोबारायचं जाऊ द्या, समर्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदेव पहिल्या वर्षाचा पालखी सोहळा जर आम्ही अनुभवलेला हो, तर काय पंक्ती नव्हत्या, काय नव्हत्या. एकानं ताटली घ्यायची, ते टोपलं घ्यायचं, काय म्हणतात त्याला, पाटी पाटी, एकानं बाटली घ्यायची आणि मस्तपैकी दाराजवळ जायचं. माधुकरी, काय आनंद हो. होई न भिकारी पंढरीचा वारकरी. भगवंता हो, तुला याच आनंद करता हा मला मागणं मागायचं आहे पदर पत्राचा देवा, कारण या वारीमध्ये संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. मला सांगा, छातीवर हात ठेवून कुणा कुणाला वाटतं आता परत घरी जावं? कुणा कुणाला घरी जायची इच्छा आहे? विठ्ठल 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 विठ्ठल. मला तर निघाला तेव्हाच वाटते पांडुरंगा ही वारी आता शेवट तिकडे जाऊ दे तुझ्या तिकडे, परत नको पाठवू. कारण
कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा,
आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
आता कैसी जाऊ घरा, घरा हो, आता कैसी जाऊ घरा.
आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, नोहे परा हा लौकिक. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये तोच भाव आहे. आणि म्हणून सज्जन हो, या वारीमध्ये अखंड प्रेमाचा कल्लोळ हा आता घरी गेल्यानंतर आहे का? नाही महाराज. सकाळी एकदा 8:30ला MIT कॉलेजला गेलं की 8:30ला पंचिंग करायचं आणि संध्याकाळी 4:30ला पंच करायचं, बाहेर पडायचं.
दुःख बांधवडी आहे हा संसार.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी मालकाने सांगायचं आणि आपण राबायचं. पण या वारीतला कणभर देखील आनंद, पैसा मिळतो पण आनंद मिळत म्हणून तर त्या गवळणीचं मनोगत आहे. आता कैसी जाऊ बाळा लोहे बरा हा लोकेक, घरी गेल्यानंतर हा आनंद नाही. म्हणून भगवंता अखंड प्रेमाचा कल्लोळ हा कल्लोळ माझ्या जीवनामध्ये हो प्राप्त व्हावा याकरता ही वारी मला जन्मजन्मी दे. तुकोबारायला भगवंतानी पुन्हा सांगितलं, तुकोबाराय अजून काही इच्छा आहे का? तुकोबाराय म्हणतात, देवा पंढरपुरामध्ये गेल्यानंतर चंद्रभागेच्या स्नानाचं मी विसरलो.
चंद्रभागे स्नान, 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 माझे होती बाण, तुका माझे होती बाण, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, माझे होती बाण, तुका माझे होती बाण, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, वारी तुको बिहारी, वारी तुको बिहारी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, वारी तुको.
चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. एखादा म्हणजे चंद्रभागेचं स्नान काय विशेष आहे हो? पण जी मंडळी नवीन आलीत ना त्यांना या वर्षी काय असतं चंद्रभागेचं स्नान ते अनुभवायला मिळेल. सकाळी 7, 7:30 वाजता आपल्या आनंदाश्रमावर वीजबाईमधून माऊलीच्या भगवंताच्या भजनामध्ये हा रथ ज्यावेळेला पांडुरंगाच्या भेटीला निघेल ना, आणि ज्या वेळेला त्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये तो रथ जाईल आणि माझ्या बाबाचे सगळे लेकरं ज्यावेळेला त्या बाबाच्या पादुका खांद्यावर घेतील तर चंद्रभागेच्या पाण्यामध्ये प्रवेश करतील ना, त्यावेळेला चंद्रभागे स्नान तुकोबारायांनी देवाकडे काय मागितलं याचा अनुभव येईल, याचं महत्व आपल्या जीवनामध्ये कळाल्याशिवाय राहणार नाही. चंद्रभागे स्नान तुका मागे दान. सज्जनो, काही गोष्टी बोलायच्या असतात, काही गोष्टी अनुभवायच्या असतात. तुकोबाराय बोलले आणि आलेला अनुभव त्यांनी अभंगामध्ये प्रतिपादन केला. श्रीपाद बाबांना जेव्हा एखाद्या काही मंडळी विचारलं, श्रीपाद बाबा तुम्ही संत आहात, लाखो साधक तुम्ही या महाराष्ट्रामध्ये घडवले, मग तुकोबारायांनी गाथा निर्माण केली, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी निर्माण केली, हो रामदास स्वामींनी दासबोध निर्माण केला, तशी तुमची काय इच्छा? माझ्या श्रीपाद बाबांनी स्पष्ट सांगितलं, अरे माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांनी जे केलं ना तेच आमचं भांडवल आहे, त्यापेक्षा आता आम्हाला वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. फक्त करायचं जे आहे तर अनुभव येण्याकरता जी साधना त्यांनी केली ती आम्हाला करायची आहे. आणि म्हणून सज्जन हो, साधक आहोत आपण, साधना कराल तर साधक, साधना नाही कराल तर आपल्याला साधक कोण म्हणेल? आणि शास्त्र तरी मान्य कसं करेल? संताला ही गोष्ट मान्य कशी होईल? भगवंताला ही गोष्ट मान्य कशी होईल? आणि म्हणून संत संग सर्व काळाखंड प्रेमाचा कल्लोळ चंद्रभागे स्नान हा अनुभव तुकोबारायांनी आला आणि अभंगामध्ये लिहून ठेवला आणि सांगितलं, भगवंता हे जन्मजन्मी मला दे, कारण हा जन्मजन्मीचा जो ठेवा आहे हा मला प्राप्त होण्याकरता हा मला तू या जन्मामध्ये जसं मनुष्य जन्माला घातलं याचप्रमाणे पुढच्या जन्मामध्ये मला मनुष्य जन्माला घाल. मी पण भगवंताकडे मागणी मागेल, भगवंता मला पुढच्या जन्मामध्ये हो जे तुकोबराने मागितलं ते मला देता येईल का? परंतु द्यायचं का नाही हे तुझ्या हातामध्ये, कारण माझ्या अनंत जन्मातलं आणि या जन्मातलं काय असेल पाप पुण्य हे तुलाच माहिती आहे. आणि म्हणून भगवंताच्या चरणाजवळ एक नतमस्तक होऊन सांगेन की हा संत श्रीपाद बाबा रामदास बाबाचा पालखी सोहळा आळंदीपासून इथपर्यंत भगवंता तुझ्या अगदी चरणाजवळ आता येतो आहे. तर प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये जो भाव जागृत झाला तो भाव अखंड राहू दे. भगवंता हा भाव प्रपंचामध्ये गेल्यानंतर बदलू शकतो, परंतु तुझी जर कृपा असेल तर तो भाव बदलणार नाही. म्हणून भगवंता हा भाव अखंड असाच हा अविरत तेवत राहू दे, अशा प्रकारचे भगवंताच्या चरणी मागणी मागतो. सज्जन हो, आपण थकला, वेळही भरपूर झालेला आहे, परंतु त्याने सांगितलं की पोळ्या होत नाही तोपर्यंत चालू द्या. मी म्हणतो कीर्तन चालू आहे तर पोळ्या संपायच्या नाहीत, कारण ते पोळ्या कशा करण्यात चालल्या तुम्ही पाहता का? विठ्ठल विठ्ठल. 16 वर्षामध्ये जे घडलं नाही ते आज घडतंय. पुरणपोळ्याचा हा आजचा जो काही प्रसाद आहे तो अगदी अंतकरणापासून माझ्या माता भगिनी बनवत आहोत आणि आपण त्या तृप्त होणार आहोत. हा त्यापूर्वी जाता जाता सज्जन हो, मनुष्य जन्म मिळाला बरं का, कळण्याकरता वारी. जन्म मिळाला पण कळण्याकरता वारी. सज्जन नाम मिळालं पण नामस्मरण घडत नाही, ते घडण्याकरता वारी आहे. सज्जन सद्गुरू मिळाले पण कळाले का नाही माहिती नाही. ज्यांना कळाले तर ते का बरं मूळ स्वभावावर येतात? हो, आणि म्हणून काही गोष्टी अशा आहेत की त्या कळण्याकरता हा आपल्याला या वारीला यायचं आहे. आणि एक एक अवगुण टाकून एक एक गुण अंतकरणामध्ये धारण करून त्या भगवंताच्या चरणाजवळ आपल्याला जायचं आहे. आणि आपण ते करत आलात, याही पुढे जन्मोजन्मी जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत या भगवंताची वारी करणार आहोत. आणि त्या भगवंताने ही वारी करण्याकरता आपल्या सर्व वारकऱ्यांना हो योग्य अशा प्रकारचं भगवंताकडे मागणी मागेल की भगवंता हा 100 वर्ष जरी तू लिहून ठेवले असतील पण वारी करण्याकरता आम्हाला 100 वर्षामध्ये बागेल सांगता येत नाही. म्हणून भगवंता कारण जेवढं जमेल तेवढं आमच्यावर कृपा कर, कारण आता हे सगळं तुझ्या हातामध्ये आहे. तुमचे हाती म्हणून येतो का फुलती देवा, हे तुमच्या हातामध्ये आहे आणि तुम्ही ते देणार आहात आणि त्यांनी प्रत्येकाला द्यावं याकरता मी भगवंताच्या चरणावर प्रार्थना करतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणावर अर्पण करतो. आपणा सर्व मानवांच्या चरणारविंदी अर्पण करतो. आणि या सेवेला पूर्ण देण्यापूर्वी मोठ्या प्रेमाने सर्वांनी मोठ्या प्रेमाने हाताने टाळी वाजवा आणि एकदम मोठ्या प्रेमाने त्या भगवंताचं नामस्मरण.
झालेली सेवा बाबांच्या चरणी आपणा सर्वांचे गुरु आदरणीय गर्गे बाबा, झंझने बाबा, त्याचप्रमाणे टाळकरी म्हणून अगदी आळंदीपासून आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या साधू संतांचा निरोप कीर्तनाच्या माध्यमातून दिला ते सर्व माझे कीर्तनकार मंडळी, महाराज मंडळी यांच्या चरणी ही सेवा अर्पण करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत या पालखी सोहळ्यामध्ये ज्या हाताला पडेल ती सेवा केली त्या सर्व सेवेकरांच्या चरणावर सेवा समर्पित करतो. सज्जन हो, आजपासून एक तुम्हाला मंत्र देतोय, मंत्र. या पालखी सोहळ्याचे मालक सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा आहे. या पुढच्या काळामध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत हा पालखी सोहळा चालावा याकरता हा मंत्र महत्वाचा आहे. सच्चिदानंद श्रीपाद बाबा, रामदेव बाबा मालक आहोत आणि तुम्ही आम्ही प्रत्येक जण चालक आहोत, तुम्ही आम्ही प्रत्येक जण सेवक आहोत. हाताला पडेल तो सेवा, सगळ्यांना कीर्तन करता येणार नाही, मान्य, पण वाढण्याचं काम मात्र सगळ्यांना जमू शकतं. ती सेवा आपण करायला विसरू नका. सगळ्यांनाच मृदंग वाजवायला जमेल नाही जमणार, परंतु सज्जन हो, पाणी वाढायला जमेल हो, एखाद्या साधकाला पाणी द्यायला जमेल, हे आपण करण्याचा प्रयत्न करा. या वारीमध्ये तुम्हाला जी सेवा तुमच्या वाट्याला येईल ती आपण करण्याचा प्रयत्न करा, कारण इथून पुढचा जो पालखी सोहळा आहे तो सगळ्यांच्या सेवेमधून चालणार आहे. हो, आम्ही नौकर नेमलो, हो, आम्ही पण सेवकच आहोत. फक्त काही गोष्टी ज्याला मॅनेजमेंट म्हणतात, त्या मॅनेजमेंट करता काही गोष्टी फक्त आम्ही तुम्हाला सांगत असतो, परंतु असं काही समजण्याचं कारण नाही. आपण सगळेजण सेवक आहोत आणि आपला बाप हा पालखीमध्ये बसलेला आहे, याचं आपण सगळ्यांनी भान ठेवायचं. आणि आतापर्यंत जसं सहकार्य केलं तसं आपण जोपर्यंत वारीला येणार आहोत तोपर्यंत असं सर्वांनी सहकार्य करावं. हो, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांच्या अगदी पालखीदारापासून तर आतापर्यंत या वारीमध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन आपल्या सेवेला सलाम करतो आणि माझ्या सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.